संपूर्ण chandrapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या इराई नदी पात्रामध्ये आपण सध्या आहोत. हे पात्र खैरगाव, अ, किटाडी भटाडी अ, या ठिकाणी लागून आहे. या पात्रामध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये अवैध रेती तस्करांनी धुमाकूळ घातलेला आहे. त्याचबरोबर या ठिका या परिसरातून रात्र आणि दिवस दिव- दिवस रात्र अ, या ठिकाणून अ, रे ट्रॅक्टरच्या माध्यमातून रेती या परिसरातून उत्खनन केले जाते. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, हे रेती तस्करांचे छोटे छोटे टॉक आहे आणि या अ, याच याच परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये रेती अ, रेती उत्खनन केलं जाते. आपण जर बघितलं तर त्या अ, <clears throat> ते कन्वर्ट बेल्ट आहे सी टी पी एसचं आणि सी टी पी एसचं ते कन्वर्ट बेल्टपासून तर इकडे या संपूर्ण अ, समोर जे परिसर आहे या संपूर्ण परिसरामध्ये रेतीचे उत्खनन केले जाते. अ, आणि ट्रॅक्टर फसू नये किंवा ट्रॅक्टर अ, लवकर निघता निघतावी यासाठी रेती तस्करांनी या ठिकाणी गोटे गोटे सुद्धा टाकलेले आहे, जेणेकरून आपली ट्रॅक्टर फसली नाही पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी गोटे प- टाकलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे या सर्व अ, रेती तस्करांकडे अ, पोकलॅन आणि जे सी बी यासाठी यासारखी मोठमोठे मशिनरी आहे. विशेष ग- गांभीर्याची बाब म्हणजे ही इतकं मोठं उत्खनन होत असताना या chandrapurच्या आरोग्यदायिनी अ, अ, इराई नदीवर इतकं मोठं अ, अवैध उत्खनन होत असताना जिल्हा प्रशासन, महसूल विभाग अ, प- बग्याची भूमिका घेत आहे. त्याचबरोबर दुर्गापूर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दोन वर्षापासून आतापर्यंत एकही रेती तस्करांची कारवाई करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार तुरानकर, गौरकर, नटवर अ, यासारखे मो-, मोठे मोठे, अ, यांची टोळी आहे. ही टोळी संपूर्ण या परिसरातून रेतीचे उत्खनन करते. अ, आणि त्याचबरोबर, अ, ह्या शासनाच्या कोट्यवधी रुपयाच्या महसूल कुठंतरी या महसुलाला गंडा घातला जाते आणि, अ, शासन, प्रशासन, तहसीलदार किंवा मग महसूल अधिकारी असेल हे सर्व, अ, ब-, बग्याची भूमिका घेते. यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. इतकी छान हे नदी आहे आणि या नदीमधून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचं उत्खनन होत असताना प्रशासन बग्याची भूमिका घेत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मी मनोज पोतराजे, Chanda Nagari.